शहरातील वाहतूक विभागाच्या वाढत्या दंडकेंद्रित कार्यपद्धती, निष्काळजीपणा व्यवस्थापन आणि नागरिकांना भेडसावणाऱ्या त्रासाविरोधात सामाजिक कार्यकर्ते अजय जया आणि अजय जया फाउंडेशन यांनी तीनहात नाका सिग्नल येथे प्रभावी आंदोलन छेडले. ठाण्यातील अत्यंत गर्दीच्या आणि वाहतुकीने तुडुंब भरलेल्या या सिग्नलवरती फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी उभं राहत नागरिकांना आवाज बुलंद केला आहे नागरिकांचा आवाज बुलंद केला आहे. या आंदोलनादरम्यान "Citizen deserve service, not harassment. Stop treating citizen like fine collection target. Remove traffic D C P Pankaj Shirsat" असा ठळक संदेश असलेला बोर्ड प्रदर्शित करण्यात आलेला आहे. या संदेशाच्या माध्यमातून वाहतूक पोलिसांच्या तथाकथित दंडवसुलीमध्ये धोरणाविरोधात ठाणेकरांची नाराजी स्पष्टपणे व्यक्त झाली आहे. अजय जया यांनी या मोहिमेसाठी कार्यकर्त्यांना विशेष सूचना देत सांगितलं की, पीक आवर्सच्या वेळी वाहतूक व्यवस्थापनाऐवजी दंडवसुली व कागदपत्र तपासणी करणाऱ्या वाहतूक पोलिसांचे टाईम स्टॅम्प फोटो आणि व्हिडिओ काढावेत. हे सर्व पुरावे वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर सादर करून संबंधित अधिकाऱ्यांची जबाबदारी निश्चित करण्याचा फाउंडेशनचा मानस आहे. तीनहात नाका येथील येलो बॉक्स मार्किंगच्या गंभीर गैरवापराकडे अजय जया यांनी विशेष लक्ष वेधलंय. I R C code B M zero six नुसार वाहनचालक फक्त तेव्हाच येलो बॉक्समध्ये प्रवेश करू शकतो, जेव्हा त्याला खात्री असते की त्याला तिथं थांबावं लागणार नाही. या जागेत वाहनं थांबवणे व पार्क करणं हे दंडनीय आहे. नियमांचा उद्देश वाहतूक कोंडी रोखणे असताना प्रत्यक्षात मात्र या भागाचा वापरच वाहतूक पोलीस तपासणीसाठी करत असल्याचं निदर्शनास त्यांनी आणून दिलेलं आहे. उड्डाणखाली असलेल्या याला येलो बॉक्समध्ये दहा ते पंधरा वाहतूक पोलीस मध्य रस्त्यामध्ये वाहन अडवून तपासणी करत उभे राहतात. या सिग्नलवर हिरवा दिवा फक्त पंधरा ते वीस सेकंद असताना वाहनांची तपासणी करणं म्हणजे कोंडीला आमंत्रण देणं होय. दोन लेन पूर्णपणे ब्लॉक होत असल्याने शेकडो नागरिकांना या अनियमित कारभाराचा फटका बसतोय. शिवाय जप्त केलेली वाहनं सिग्नलखाली व रस्त्यात उभ्या असलेल्या उर्वरित लेनही अडवल्या जातात आणि वाहतूक विस्कळीत होतीये.
अ, आज मी तुम्हाला एक माहिती देण्यासाठी आलो आहे. एकदम इम्पॉर्टंट आहे की हे जे मार्किंग तुम्हाला दिसतात, म्हणजे रस्त्यावर जे सिग्नलमध्ये लावलेले आहेत, जंक्शनमध्ये लावलेले आहेत, हे कशाकरता लावलेले आहेत हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत नाही. पहिला या सब अ, याची माहिती देतो. हा येलो बॉक्स म्हटलं जातं याला, ठीक आहे. येलो बॉक्सचा म्हणजे असा आहे की हा खूप सेन्सिटिव्ह जागा आहे. इथे कुठलीही गाडी लावू शकत नाही तुम्ही. दुसऱ्या बाजूनी समजा तुम्ही या सिग्नलमधून येत असेल आणि तुमचा सिग्नल जरी चालू असेल, ठीक आहे, पण इथे मध्ये तुम्हाला दिसलं की बाबा गाडी पूर्ण अडकलेली आहे, तर तुम्ही हा क्रॉस या पट्ट्यावरती यायचं नाही. म्हणजे इथून तुम्ही चालू केला आणि तुम्हाला दिसलं या पट्ट्यावरती काहीतरी म्हणजे दोन तीन गाडी अडकलेली आहे, तर तुम्ही इथे गाडी टाकायचं नाही, असं आहे. आणि समजा इथे तुमची गाडी अडकली आहे या जाग्यावर, तुमचा सिग्नल जरी बंद असेल तरी तुम्ही प्रामुख्याने इथून बाहेर पडण्यासाठी जे करता येईल ते तुम्ही करायचं. म्हणजे या जागेवर कुठलीही गाडी थांबवायची नाही असं स्पष्ट आहे. हा याचा मूळ उद्देश याच्याकरताच आहे. हे सर्वसामान्य नागरिकांना माहीत नाही. मी तर म्हणतो पोलिसांना सुद्धा माहीत नाही. आता तुम्ही आपण तीनहात नाका सिग्नलमध्ये आहे.
हे बघा, हे लाईन्स आहेत ना, तिथपर्यंत आहे पूर्ण. इथे ही गाडी कोणाची आहे? हे गाडी कोणी लावली आहे? दुसऱ्या बाजूनी एवढे पोलीस, आता आपण इथे इंटरव्ह्यू देणार किंवा आपण इथे आल्यावर पोलीस इथून गायब झालेत, पोलीस इथे काही थांबणार नाही, म्हणून त्यांचे फोटोज आम्ही काढले. आता हे बघा, या जंक्शनमध्ये पोलीस काय करतात की जेव्हा सिग्नल कोणी ब्रेक केलं तर ते आलेत की तिथे थांबवतात. म्हणजे हे तीन लेन मधून दोन लेन तेच थांबवतात. म्हणजे प्रामुख्याने हे जे आहे मेन, त्याचं उल्लंघन ते स्वतः करतात आणि इथे थांबून ते गाडी चेकिंग करतात. हे पोलिसांचं मेन काम काय आहे? ट्रॅफिक पोलिसांचं काम आहे ट्रॅफिक मॅनेजमेंट. ते सोडून इथे हप्ते वसुली चालू आहे. मी तुम्हाला सांगतो, पोलिसांना जर समजा असं दिसलं की बाबा कोणतरी सिग्नल ब्रेक करत असेल किंवा सिग्नल समजत नसेल तर तिथे थांबावं, त्यांना इथपर्यंत पोचू द्यायचं नाही, हे त्यांचं काम आहे. इथे आल्यानंतर प्रत्येक ठिकाणी, आपण तीनात नाका हा म्हणत नाहीये, प्रत्येक ठिकाणी आम्ही बघितलं पीक आवरमध्ये ट्रॅफिक पोलीस फक्त लोकांना फाईन मारण्याकरता व्यस्त आहे. त्याचबरोबर ते म्हणजे चिरीमरी पैसे घेतात हे पण आम्हाला माहिती आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये आम्हाला एक कळत नाही, डीसीपी कार्यालय समोर असताना त्यांना या गोष्टी दिसत नाही का? आठ आठ दहा दहा पोलीस पीक आवरमध्ये लोकांना थांबवतात आणि फाईन मारतात, हे कुठली मॅनेजमेंट आहे? तर आता आम्ही <clears throat> हे माहिती तर दिलं, याचा बेसिक आहे. हे जर तुम्ही गुगल केलं तर हा जंक्शन जो आहे येलो बॉक्सचं, याचा माहिती तुम्हाला मिळणार. त्याच्यामध्ये मी जे स्पष्ट म्हटलेलं आहे तेच आहे. आता हे पोलिसांना सुद्धा माहित नाही की इथे थांबवायचं नाही म्हणून, तरी ते थांबवतात. म्हणजे यांना काय कोण शिकवणार? आता यांना सगळ्यांना ट्रेनिंगसाठी पाठवावं लागेल. आता आम्ही एक मोहीम चालू केली आहे, त्याच्यामध्ये जिथे पोलीस <clears throat> पीक आवरमध्ये समजा ते ट्रॅफिक मॅनेजमेंट सोडून लोकांना अडवत असतील, ठीक आहे, किंवा ते त्या दिवशी आम्ही बघितलं ते नाकाबंदी म्हणजे ते करू शकत नाही, नाकाबंदी करत असतील, तर तिथे आमचे जे सहकारी आहेत ते असे फलक घेऊन, सॉरी, एक छोटासा बोर्ड घेऊन उभे राहणार आहेत. त्याच्यामध्ये आम्ही आमचा मेसेज देणार आहे आणि याचा फोटो प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे असे करतात तिथे आम्ही फोटो काढणार आणि त्याचा प्रदर्शन डीसीपी कार्यालयासमोर आम्ही लावणार आहे.